या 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 या.
कॉफी आणि लिंबू का पितो ते कोणाला समजलं असेल तर कमेंट करा.
<laughs> हा,
दोघांची पण बेकार हालत होती. तर मित्रांनो, सकाळी जो मी ब्लॉग अपलोड केलेला तो यूट्यूबने डिलीट केला. असं काहीच नव्हतं त्यामध्ये, फक्त शोना, टेडो आणि टुट्टू पूलमध्ये पोहत होते आणि टुट्टू शेट आपला थोडा 10 सेकंदासाठी उघडा होता. कदाचित त्या रिझनमुळं तो ब्लॉग डिलीट केला असेल. काही हरकत नाही, मी त्या सर्व फुटेज डिलीट केलेले आहेत. यूट्यूबचे अल्गोरिदम जरा वेगळेच आहेत, पोरं उघडेही नाचतात, ते पूर्ण फुटेज ठेवतात. असो, आपण काय बोलू शकत नाही. ज्यांनी कोणी सकाळी हां, टुट्टू शेट किती 12 1 वर्षाचा असो.
लहान पोरांचं एवढं नसते तरी पण काय युट्यूबचं. हो ना, एक वर्षाचा. ना जेव्हा पार्टीसाठी मुलं जातात बाहेर फार्म हाऊसला वगैरे, तेव्हा कसे मग पूलमधल्या त्या राहतात फुटेज.
हां, राहतात. आणि सकाळी जर कोणी ब्लॉग बघितला असेल त्यांना सर्वांना माहिती असेलच काय फुटेज होत्या त्या पूलमधल्या. काही हरकत नाही, मी रिअपलोड करतो त्या फुटेज डिलीट केलेले आहेत. जसा सकाळी ब्लॉगला प्रेम दिलात तसा कंटिन्यू ब्लॉगला प्रेम द्या. चलो, का आता बोलू शकत नाही, डिलीट झाला.
वाईट वाटलं, जाम वाईट वाटलं, कारण तो ब्लॉग भारी होता.
हां, भारी होता, मस्त होता.
हा.
आणि रिअपलोड करणार नव्हतो, पण गुड्डू बोलले असू द्या, चला टाका टाका टाका.
मीच बोलले राव.
मग तेवढ्या फुटेज मी डिलीट केल्या आणि पुन्हा रिअपलोड करतो. पुन्हा पूर्ण ब्लॉग नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तुम्ही सर्वांचं स्वागत करा ना, मला कपडे धुलायला लावा. सगळे कपडे आणतील ना, इथे टाकतील.
हा हो,
ही काय अलमारी आहे का तुमची?
दोन अरे बाबा, तुझी अलमारी दाखवली तर मला जागाच नाही ठेवलीस.
वो हर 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 नाही, हर घर की कहाणी है वो.
हर घर की कहाणी है.
हा. अलमारी जेव्हा घराचं काम चालू होतं, अलमारी जेव्हा बनते ती तेव्हा ती दोघांसाठी असते, नंतर मग ती नंतर एकटीची होते.
आणि हा, नाही तर एकटीची होत. दोन पॅन्टी नाही जुळल्या तर कटकट करायला लागले.
याच्यात वॉलेट आहे तुमचं.
सो चलो, आता मस्त तयारी वगैरे करू आणि निघू ते म्हणजे दापोड्याला.
दापोड्याला ॲक्च्युली.
आणि
आणि जेमतेम आता पुढच्या महिन्यात नाही, ह्याच महिन्यात लग्नाला वर्ष होईल.
ह्याच महिन्यात
आणि पहिल्यांदा लग्नानंतर, लग्नाच्या अगोदर आईसा खूप वेळा आलेले आहेत.
हो,
लग्नानंतर पहिल्यांदा आईसाना, आई, सोनीताई, मम्मी ह्यांना घेऊन चाललोत आम्ही.
आई म्हणजे आशा काकू, मम्मी म्हणजे माझी आई, नाहीतर कन्फ्यूज होईल आई आणि मम्मी.
हा. <laughs>
सो चलो, नाश्ता वगैरे करतो, जेवायला तिकडंच निघू ना.
हो, जेवायला तिकडे.
हा, दोन कपडे जुले नाही तर गोंगट. थांब, यो घालायचा आहे.
अच्छा, तुम्ही कपडे घेतले का आणले ना इथे टाकले, आणले ना इथे इथे टाकले.
ए यो घालायला काढलाय ना यो बघ.
काय तो काय जुळलेला हो, मी काय त्रास देता मला.
चल पटापट कपडे झुल आणि निघू.
हो.
अशीच आहे हा?
अशी नको मम्मी मला तिकडे गेलं मम्मी सांगेल मला अक्का साहेब आपला कपडे नाहीत का तुला?
हा अशीच आहे. हा
चला पोचलो आम्ही भिवंडीला. या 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 या.
या या.
डुकू आलो सांग, आलो सांग मामीला आलो.
आई उठला बाबू तू?
उठलो आम्ही. कुठे
डुगू या या. टोटू टुटी टुटी कुठे आला तू? मामाकडे?
मामाकडे.
मामाकडे. चला सोना आणि डिडूनी लावलं गाणी.
बघ ना आवाज पण बाई वाटत.
बाई आहे. कुठे? अगो बाई कुठे गेले?
जसा काय तिनेच बनवले, जसा काय तिनेच बनवले.
काय गो काय जेवायला
मीच बनवले जेवण.
आले आले बनवला का इतके माणसांचा?
मग दया येते तर मग ताटा वाढायची ना मला पण ताटा
तिला आल्यावर कुकर उघडता येत नव्हता, बोलते, "यो कसा उघडू?" अरे तो आवरा विसरले.
दिला.
भाई काय काय आयटम आहे?
लगीन कर त्यासाठी सांगता म्हणजे मला आत्ता ताट भेटल.
मटन वजरी भाई, मटन वजरी कलेजी, अजून काय आहे?
लगीन केल्यावर मग माझं लगीन
बसा.
या घेतले पिचकारी.
बॅट होती.
सोना टुट्टू.
नाही टुट्टू टुटूच्या गळ्यात मी कपडा टाकला, लगे हात घेतला कपड्यान, लगे आता पिचाकारी होती, लगे अशी का लगे.
काय तुम्हाला जराशी आहे? आले आले कामाला लावली बायकोला. पनीर बनवला, पनीर वाटाण्याची भाजी.
हो ना म्हणून हो लगीन करतो तो ओरडले तसा ताट भेटेल ना
हे?
नाही.
आत्ता.
तुम्ही माझ्या कालच्या ब्लॉग मध्ये बघा, सोनानी माऊचा गाणी. ए सोना, माऊचा गाणी कोणता बोलून दाखव. काल बोलली तर
ये
तिला घेईनाय ब्लॉग मध्ये डायरेक्ट
का
माझा डिलीट होले कालचा ब्लॉग.
चला
बिंदास धावतान त्या. चला मस्त जेवण वगैरे करू आणि आम्ही
ते कंच गाणी बोलले, ते गाणी बोलले की
गाडीवाला या घरचे कचरा निकाल.
सोनट्या
कडे कडेने निघू.
मी जेवण बनवले कसं झालंय?
अरे बस वाटात मी जेवण बनवले, मी जेवण बनवले, भूक लागले.
मुडू मुडू तुला बटाटे यांची सांगितली, बटाटे तुला दे ना आता.
ओके
संध्याकाळचं 7 वाजले तरी अजून दुपारचं जेवण नाही.
संध्याकाळी 7 वाजता एवढा कडक ऊन नसतो.
लाईट लोले बाहेर.
पाणी आहे बाबूला.
नको नाही पीत पान तो.
येडी
पलकू
एकी जागो कच्ची करून ठेवली बाबा हिने मारली बघ. मस्त मी पंचपक्वान्न केलं.
कोण करता असा बाई?
कसं केलं?
<laughs>
थोडासा कलर डार्क असला ना चिंपांजी दिसलीस तू सेम.
चिंपांजी माहित आहे तू, चिंपांजी तोंड असा कसा असतं ना.
हा.
वा वा बघ, वा वा बघ नका.
हा कोणी हा दीदी आलं.
कानातला पड गया.
हे माझी बाली कुठे गेली?
अरे एवढं
आलंच भरली.
पडली, भेटली.
पडली खरोखर.
चला, दिवसभराचा दमून भागून आलो ते म्हणजे आता घरी. आणि घरी आले आले नेहमीप्रमाणे भक्तीला लावले कामाला. म्हणजे 2 दिवस आमचे व्लॉग का नाही आले, कारण आमची हालतच बेकार झालेली दोघांची. दोघे पण आजारी होतो.
दोघे आजारी होतो आम्ही.
आणि कॉफी आणि लिंबू का पितो ते कोणाला समजलं असेल तर कमेंट करा.
हा,
दोघांची पण बेकार हालत होती,
तुम्हाला जर खरोखर तुम्हाला समजलं असेल का ब्लॅक कॉफी आणि त्याच्यात लिंबू पिळून का आम्ही पितो तुम्ही का?
सांगा. सो 2 दिवस तब्येत वीक होती, त्याच्यामुळं ब्लॉग करायला काही जमला नाही. सो चलो, आपला गाणी पण आलेला आहे. कुठल्या गाण्याचं नाव काय आहे?
Ji Hoti Manat Gharat.
Tilach Aanali Gharat. सो गाणी पण आलेला आहे.
आणि तो गाणी म्हणजे कोणतं लव्ह सॉन्ग वगैरे नाहीये, म्हणजे आमच्या लग्नाचं गाणी आहे.
आमच्या लग्नाचा आहे
आणि
तो. 1 वर्ष झाला लग्नात आम्ही रेकॉर्ड केलेला.
हा, आणि हा आहे यांच्याकडचं गाणी, म्हणजे यांच्या हल्दीसाठी इथे वाजत होता तो गाणी.
हा तो गाणी
आणि माझ्या हल्दीला तिकडे तो पण वेगळा गाणी वाजत होता, तो पण लवकरच येईल.
तो लवकरच येईल. आणि खूप प्रेम द्या सॉन्गला, जसं आमच्या ब्लॉगला प्रेम देता तसं आमच्या सॉन्गला पण प्रेम द्या.
कडू आहे का बघा, आकारा आकारा, गरम नाही हो, थंड केली.
चलो कॉफी पितो मी. थांब थांब. ओके ठीक आहे.
अजून कडू करू?
नाही नाही बरोबर आहे.
राहू दे ना.
सो चलो, चहा वगैरे होतं, आले आले कॉफी ठेवायला सांगितली आणि कॉफी पितो आणि मग फ्रेश होतो.
कॉफी आहे हो.
आणि आज हलकंच जेवण कर.
खिचडी भात करते.
ठीक आहे.
हां, ये पिलू का अक्का?
हां येस,
एवढा नको ना, थोडासा पिलते. प्या, मला पण देते.
शरीरासाठी पौष्टिक.
हा काय आजारी पडल्यावर बरं तुम्हाला पौष्टिक खायला आठवतं.
चला, तब्येतीची काळजी घ्या. उन्हातान्हात काही गरम जास्त खाऊ नका.
जेव्हा हे आजारी होतात ना, किंवा आम्ही जेव्हा आजारी होतो ना, तेव्हा आम्हाला असे ज्ञान देवसे वाटतात.
ज्ञान द्यावंशी वाटतं. चलो.